नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत Sunday Special अंड्याची भाजी. तर त्यासाठी सर्वात आधी आपण एका कढईमध्ये तीन चमचे तेल घेऊ. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण एक किसून घेतलेला कांदा टाकूया, अद्रक लसूण पेस्ट, हे सर्व चांगलं परतून घेऊ. कांदा आपला परतलेला आहे, त्यामध्ये किसलेले खोबरे टाकू, लालसर होईपर्यंत परतून घेऊ. खोबरे आपले परतलेले आहे, त्यामध्ये आपण मसाले टाकू. तीन चमचा अंबारी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, एक चमचा धने मसाला, हे सर्व चांगले परतून घेऊ. त्यामध्ये थोडेसे पाणी टाकूया. तेल सुटेपर्यंत यामध्ये शिजवून घेऊ. जोपर्यंत आपले मसाले शिजत आहेत तोपर्यंत आपण अंडे कट करून घेऊ. मी सहा अंडे इथे बॉईल करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे कट करूया. शिजलेले आहेत, त्यामध्ये आपण कट केलेले अंडे टाकूया. यामध्ये पाणी टाकू. स्वादानुसार मीठ टाकूया.
अगदी झटपट तयार होणारी आपली भाजी आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तसं एकदा नक्की सबस्क्राईब करा. याला पाच मिनिटं झाकून ठेवूया.